पुसदच्या शेकडो गुंतवणूकदारांच्या 13 कोटी रुपयाच्या ठेवी धोक्यात. डिग्रसच्या प्रतिष्ठित नागरिकांना संचालक मंडळात सहभागी करून स्थापन झालेल्या एका निधी लिमिटेड पतसंस्थेमध्ये पुसदच्या शेकडो गुंतवणूकदारांनी 13 कोटी 64 लाख रुपयांच्या ठेवी ठेवल्या आहेत. मात्र मागील काही दिवसांपासून सदर संस्थेकडून ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यात आढेवेढे घेतले जात आहेत. त्यामुळे सर्वसामान्य ठेवीदारांच्या मेहनतीच्या पैशाची परतफेड न झाल्यास मोठा आर्थिक फटका बसण्याची भीती वर्तवली जात आहे. सुमारे 3 वर्षापूर्वी पुसदच्या शनी मंदिरजवळ उद्घाटन झालेल्या या खाजगी पतसंस्थेने ठेवी मिळविण्यासाठी जास्त व्याजाचे आमिष दाखवले, तसेच बक्षीस योजना राबविली. जास्त व्याजाच्या आमिषाला बळी पडून गुंतवणूकदारांनी कोट्यवधी रुपयांची गुह्यात गुंतवणूक केली. दरम्यान मागील काही दिवसात शाखेतील व्यवहार संशयास्पद होऊन मुदत झालेल्या ठेवीदारांना पैसे परत देण्यास विलंब किंवा टाळाटाळ होऊ लागली. त्यामुळे ग्राहकांमध्ये खळबळ उडून शाखेत पैसे मिळविण्यासाठी काल मोठी गर्दी होऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांशी वाद होऊ लागले. शेवटी संबंधित शाखा मॅनेजर व गुंतवणूकदार हे पोलीस स्टेशन पुसद शहर येथे पोहोचले व सदर पतसंस्थेविरुद्ध तक्रार दिली. त्याचसोबत संबंधित शाखा अधिकारी यांनी सुद्धा पुसद शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्याची माहिती आहे. जास्त व्याजाच्या आमिषाला बळी पडून नागरिकांनी मोठी गुंतवणूक त्या ठिकाणी केली होती, परंतु आता नागरिकांच्या या गुंतवणूक केलेल्या पैशाचे काय, पैसे परत मिळणार का, असा प्रश्न गुंतवणूकदार त्या ठिकाणी करत होते. आता पोलीस प्रशासन यावर काय कारवाई करते, गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळणार का, हे बघण्यायोग्य आहे.